छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मंगल सांगवी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे भव्य खुल्या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त देवीदास देवीदास ढोले यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून मुंडे करिअर अकॅडमीचे संचालक Y T Munde, Shri Siddhivinayak military foundation कंधारचे संचालक संजय राठोड, युवा मिलिटरी अकॅडमीचे काकांडीचे संचालक परमेश्वर घागरदरे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी गोविंदराव हंबर्डे यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. तरुण वर्गाला प्रोत्साहन मिळवण्यासाठी या उपक्रमाचे आयोजन केले असल्याची माहिती यावेळी आयोजक सामाजिक कार्यकर्ते हरीश हम हरीश कदम यांनी दिली. तर हरीश कदम हे गेल्या अनेक वर्षापासून विविध साम महापुरुषांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये विविध तालुक्यामधील युवा व युवतींनी मोठ्या प्रमाणामध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवला होता. विशेष म्हणजे ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीच्या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केल्याबद्दल हरीश कदम यांच्यावरती विविध स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. तर यापुढेही असे सामाजिक उपक्रम राबवले जातील अशा पद्धतीची माहिती आयोजक सामाजिक कार्यकर्ते हरीश कदम यांनी दिली. आयोजक हरीश कदम यांनी सर्व उपस्थितांचे व प्रमुख मान्यवरांचे आभार व्यक्त केले.